दिसती दिसती चंद्राला कोर, गंगाधर पाटलाचं नाव घेते, भाग्य माझं थोर.
तिकडे नका बघू.
सौभाग्यवतीचे अलंकार म्हणजे काचेचे चुडे. विठ्ठलरावांचे नाव घेते सगळ्या सवाष्णींच्या पुढे.
मोह नाही, माया नाही, नाही मत्सर हेवा, वैजनाथ पाटलाचं नाव घेते, नीट लक्ष ठेवा.
चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, पद्माकरचं नाव घेते सवासणीच्या पुढे.
जोरात बोला नाव.
संसार करताना करायचा आहे मला परमार्थ, संसार करताना करायचा आहे मला परमार्थ, लक्ष्मणचं नाव घेते श्री स्वामी समर्थ.
Good good ma'am.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, बालाजीरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान.
हमको नहीं, हमको तो नहीं आता है.
बेट पढ़ के मैं आएगी, आप पढ़ लो.
नहीं, हमको तो जल्दी नहीं याद होने वाला है. हाँ.
साता समुद्रापलीकडे राधाकृष्णाचा खेळ, दिनकर पाटलाचं नाव घेते हळदी कुंकाची वेळ.
संक्रांतीच्या सणाला सुगड्याचा आहे मान, सतीशरावांचं नाव घेते हळदी कुंकाचा वाण, देते हळदी कुंकाचा वाण.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, राकेश रावांचं नाव घेते हळदी हळदी कुंकवाच्या वेळी.
महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, गणेशरावांमुळे आहे मला सौभाग्याचा मान.
मॅडम आवाज जोरात यायला पाहिजे.
मॅडम काय बोलते?
मॅडम.
केकात केक, चॉकलेट केक, मनोहरराव माझे लाखात एक.
हो.
सायंकाळच्या वेळी दिवा लावून करते नमस्कार देवाला, शिवाजीरावांचं नाव घेताना आनंद होतो मनाला.
शिवरायांचा राज्याभिषेक सोहळ्यासाठी बत्तीस मन सोन्याचे सिंहासन घडवले. जयंतरावांचं नाव घेण्यासाठी सगळ्यांनी चढवले.
नहीं नहीं नहीं, हमसे नहीं होगा. अगले नहीं, अगले बार, अगले बार अच्छे से छानबीन याद करके रखूंगी अगले बार. अरे पता था तो घर से रख के आते अच्छा सा.
आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळशी, नवनाथरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हो. नमिता ताई.
गोकुळच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, मिलिंद रावांच्या प्रेमामुळे सुखी आहे मी सासरी.
पैठणीच्या साडीवर शोभून दिसते ठुशी, पैठणीच्या साडीवर शोभून दिसते ठुशी, मधुकररावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
म्हणून पहिला घेऊन
चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात, प्रकाशरावांचं नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात.
शंकराला भेळ विष्णू भेल.
Once more.
शंकराला भेल, विष्णूला तुळस, सागररावांचे नाव घ्यायला कसला हो आळस.
अजून एक आहे. सुकन्या मामी.
अर्जुनाच्या रथावर सोन्याचा कळस, जगन्नाथरावाचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळेस.
नवीन शोधा तुम्ही.
काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, काचेच्या बशीत आंबे ठेवले कापून, रितेश रावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
मी मागे जाते आता.
एक अजून घेताय ते. मला घ्यायचं ना अजून नाव?